ए दिल छाएगा अब ना कोई बहाना, घोड़े को होगा अब घोड़ी के घर जाना. चला जाऊ द्या बा, सप्टेंबर महिना संपायची वेळ आली आहे. रानात जाऊन बघावं तरी लागेल सोयाबीन कापायला आलंय का नाही. चला जाऊन येऊ एकदा. चायच्या गावात सोयाबीन तर कापाय आलंय. गणप्याला फोन लावा लागल. शाळेला लगेच गणप्याला फोन लावतो. हॅलो, अरे गणप्या कुठं आहेस? ये बरं रानात. राम राम. बोला की मालक. काय र, सोयाबीन आलंय आपलं कापायला. घेऊ की पाटील, किती आहे बोला फक्त. हे काय आपलं तीन एकर आहे, तीन एकरात तीन बॅग पडलेलं आहे. अरे गणप्या चल बोल मग, काय भाव घ्यायला असतं? मालक मिळतं जुळतं सांगू का उगा बकळ बोलायचं? ह्या बघा मालक, तुम्ही आपल्या जवळचा हायसा, गरीबाला कवा बी नाईन्टीला पाच पन्नास देतायसा, म्हणून तुम्हाला म्हणून सांगतो बरं का, साडेपाच हजारात घेता, पण दुसऱ्या कोणाला म्हणू नका बरं का, सहा हजारानं सांगा. ए गणप्या, अरे बिघडला का काय तू? काय बोलायला चालू केलंस तू हे? तुम्ही सगळ्या लोकांना ठरविलंय का काय रे शेतकऱ्याचं कंबरडं मोडायचं? त्याच्यात वरून हे असलं दळभद्री सरकार. कर भाऊ, एवढी चिंता काय करायलास? कसलं शेतकऱ्याचं मरण कसलं काय? सोयाबीन काढायची चिंता आ सोडून द्या की ओ. माऊली हार्वेस्टिंग आपले वाघाळ्याचं आहे, तालुका पाथरी, जिल्हा परभणीमध्ये येत आहे. अगदी योग्य भावात ते आपल्याला या ठिकाणी सोयाबीन काढून देतात. त्याच्यामुळं आता सोयाबीन काढायची चिंताच करायची नाही. डायरेक्ट दिलेल्या नंबरवर फोन करायचा आणि बुकिंग करून टाकायची. बुकिंग आजच करून टाकायची.